राज्याचं गृह खातं झोपलेलं आहे का अशी टीका माझे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच विजय निवडेकरांनी राणेंचे म्हणजे नारायण राणेंचे आणि निलेश राणेंचे पैसे या शहरामध्ये वाटले होते आणि त्यामुळे आज आपण जेव्हा आज आपल्याला पैसे वाटायला कमी पडतायत आणि म्हणून हे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात कारण गेल्यावेळी हीच मंडळी पैसे वाटत होती त्यामुळे हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी या दोन्ही दोन्ही शिवसेना शिंदे गट आणि भाजप पद्धतीने पैसे वाटत आहेत त्यांना दोघांना बाजूला करावं अशी माझी जिल्ह्यातल्या लोकांना कळकळीची विनंती आहे खरं तर या संदर्भात आता आपल्याला गुन्हा नोंद झाला आपल्यामार्फत या ठिकाणी मला समजलं आहे परंतु काल पैसे पकडले त्यांच्यावरसुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि या सुद्धा कशामुळे गुन्हा नोंद झाला याचीसुद्धा मी माहिती घेईल चव्हाणांवर आरोप करताना रवींद्र चव्हाणांनी ह्यांच्या वडिलांच्या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी कोटी रुपये खर्च केलेत की नाही हे आधी पहिलं निलेश राणेंनी सांगितलं पाहिजे कारण त्यांच्या निवडणुकीमध्ये खर्च करतात तेव्हा रवींद्र चव्हाण चांगले होते आणि आता त्यांच्या विरोधात पैसे खर्च करतात म्हणून रवींद्र चव्हाणांवर आरोप करायचे हे हे कुठलं आहे कारण कालच्या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी कोटी रुपये रवींद्र चव्हाणांनीच खर्च केले होते हे भारतीय जनता पार्टीचे आणि आता जे शिंदेंचे जे फुटले आहेत कार्यकर्ते ह्या दोघांना माहिती आहेत दोघांना किती पैसे रवींद्र चव्हाणांनी खर्च केले हे दोघांना माहिती आहेत आणि त्यामुळे हे दोन्ही एकाच देण्याच्या बाजू आहेत दोन्ही जिल्ह्यात काही विकासाची कामं केली नाहीत नुसता भ्रष्टाचार केला आहे म्हणून हे पैसे वाटत आहेत कालपर्यंत दहा हजार होता आता रवींद्र चव्हाणांच्यावर आरोप केल्यावर ह्यांचा रेट पंधरा हजार होऊ शकतो भाजपचा रेट वीस हजार होऊ शकतो परंतु मतदारांनी शुद्धपणे मतदान करावं असं आमचं आव्हान आहे नाही आता खरं तर कोण बळीचा बकरा होतोय परंतु यामुळे एक होईल मात्र की निलेश राणेंना विकास निधी संदर्भात गेल्या वर्षभरात कोणी विकास निधी दिला नाही आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत म्हणून त्याचा थेट हे मात्र मात्र या मतदारसंघावर होऊ शकतो एवढं मात्र निश्चित आहे हे राज्यातलं गृह खातंही झोपलेलं आहे कारण आपण बघितलं असेल की गेल्या निवडणुकीपासून असेल पैसे वाटत होते आपण व्हिडिओ बघितला होता निवडणुकीनंतर पैसे वाटायचे व्हिडिओ झाले त्याच्यावर एखाद्र गुन्हा नोंद झाला आहे त्यामुळे गृह खात्याकडनं आणि या आयोगाकडनं कोणती अपेक्षा नाही एक सांगा शक झाल्याची प्रक्रिया योग्य योग्य आहे का नाही नाही आता पैसे वाटताना खरं तर गेल्यावेळीसुद्धा ज्या जे वाटत होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला नाही आज आपण की दोन तीन दिवस दो झाले पैसे पकडतायत पैसे वाटत आहेत सगळे सांगतायत एक तरी पोलीस एकतरी निवडणूक आयोगाचा अधिकारी रस्त्यावर आहे का बघा म्हणजे गुन्हा दाखल नाही गुन्हा दाखल ना झाला याची माहिती मी घेईन आणि कशावर गुन्हा झाला आहे कोणी कोणी तक्रार केली याची पण माहिती घेतोय